काहीच नाही आणलं का पहिला बघून.
असलं काय करू नको,
असलं काय करू नको.
अरे छोट्या अजून सांभाळ.
नाग आहे, नाग आहे.
पांढरा आहे.
उचला की. पांढरा दोन प्रकार आहे.
हो, तुम्हाला पाहिजे असलं तर ही मदतीला मिळेल. त्या पाईपात घाला. हा दाखवतात की त्याने हातानं. तुमच्या हाताकडे, अहो तुमच्या हातात सुद्धा त्याने देतील पाहिजे असलं तर.
ते खराब आहेत ना?
होय होय. काढायचं का? काठी देऊ काय? काठी आहे. पाईप आहे की?
काठी.
तुम्हीच या पुढं.
तोंड आहे बघ.
अहो तिथं उभं राहा मॅडम,
इकडे.
खाली बसा.
हा, तुम्ही शूटिंग करा.
हो, जाता मॅडम तुझ्या जर हातात देऊन जावा.
आलं. आता बघा. बाटल्या काय बघायचं?
डब्बा द्यायला.
डबा डबा
डबा आणलाय का?
आहे का डब्बा?
डबा नाही, डबा नाही.
पाण्या बाटलीत नाही जाणार.
नाही जात नाही.
पाण्याची बॉटल नाही, डब्बा पाहिजे.
डबा नाही, मग पहिला सांगितलं असतं तर फोनवर एखाद्या दुकानात आणला असता.
ए राजू, ए राजू,
मला थोडी माहिती आहे नाग आहे.
सांगितलेलं की फोनवर.
पिशवी वगैरे काय?
ही ही पिशवी चालेल का अशी?
नाही नाही नाही, वायराची लागते.
वायरची वायर.
हा,
ए राजू, वायरची पिशवी
वायराची.
तात्पुरती.
नाही नाही, प्लास्टिक नाही, वायराची किंवा कापडी असली तरी.
वायरची पिशवी आहे का राजू?
हाय बाकडे आहे.
हा आहे थोडा. हो मॅडम, ह्यांना जरा द्या. हा ठीक आहे.
डोनेशन आलेला आहे.
बाटली नाही ना?
मेहंदी काढल्या होत्या ना.
त्याला बांधायला पाहिजे काहीतरी पाहिजे. जाते तिथे आपण काठीने उचलून धरा की. हा
बोल की.
ही पिशवी.
आहे काय बरणीत टाकले की टोपण लावले, संपला विषय.
एक दोन मिनिटात, दोन दोन मिनिटात.
इथं घर वगैरे कोणाचं
नाही, आता ते आज जातोय सोडा, येत नाही कसं.
येत नाही पण हे झाडू द्या जरा.
फक्त तोंड बांध.
बाहेर आला, बाहेर आला, बाहेर आला, बाहेर आला.
डबा आणलं काय?
डब्बा आणा कोण तर.
ते
हा, डब्बाच नाही, एवढा डब्बा त्याच्यात बसणार नाही.
ए
केवढा डब्बा आहे?
डब्बा नाही.
त्यो त्यो आणायला गेला ना, गाडी दिलायस ना त्याला? नाही दिली.
गाडी दिली.
हो, त्यो ड्रायव्हर गाडीवाला आपला, त्याला फोन लावा आणि येताना कुठल्या तर दुकानात एखादी बरणी मोकळी आण म्हणाव, साप आलाय म्हणाव, साप सोडायचा,
ओ मॅडम,
राहू दे आता.
साप धरायचा आहे. बोलवा की, असू दे की.
बांधायला का काय का?
बांधायला ते बांधायला.
ती पण नसणार तर.
सगळे डब्बा पण आणा का?
आणि रक्तदान शिबिर चालू आहे का? कवठेमहांकाळ येते नाट्यगृह आहे इथं.
ए नाही हाय.
आणि
ठीक आहे, होत आहे.
हा, तरी पण असू दे की, काय टाकून द्यायचं.
तसा साप धरला असता तरी चालला असता ना, दोरी धरला तिची.
अजून बांधायला गेलं.
तुम्ही ब्लड चेक करणार आहे काय?
अ, ती मॅडम करतो म्हणतात.
तिने मगाचपासून होणार लागले आम्हाला बघायचं, आम्हाला बघायचं.
आणि कवठेमहांकाळ येते इथं बघा, सगळं सापांचं म्हणजे हे आहे, सगळी अडचण आहे ना, त्याच्यामुळे साप हे असतात. आणि चालू नसतं ना.
दोन दोन माणसं राखायची मुळे.
आला आला कुठून?
काय माहित नाही, इथंच होता.
कुणी बघितलं?
ही ही सांगलीवरून आलेली बघा, ही लई ती चतुर आहे. हो, ह्यानं बघितलं, हो, ह्यानं हे काळ्या शर्टवाला. ही त्याची नजर अशी गारगतच असते.
द्या त्यांना, द्या त्यांना.
राहू दे, राहू दे. आणि हे तरी पण रोजच आहे बघा, नाट्यगृह येते हे कवठे महांकाळ. आणि आतमध्ये झाडांचे म्हणजे खराब झाडं होती तिथंच थोडीशी छोटासा स- साप असल्यामुळे त्याला म्हणजे थोडीशी जागा लागला की लपून बसायला, आणि तिथं तो सेफ असा म्हणजे बसलेला. आणि इथं रक्तदान म्हणजे चालू आहे, सगळ्यात पुण्याईचं काम रक्तदान म्हणजे चालू आहे. आणि तिथं हा नागसाप एवढा विषारी, छोटासा आहे परंतु विषारी आहे. छोटासा जरी साप असला आणि जरी तो विषारी असला आणि तो चावला तर त्याच्यात विष असते. त्याच्यामुळे कोणी पण छोटा साप आहे त्याला कसं पण म्हणजे हे करायचं नाही. साप कोणताही कन्फर्म करायचा. जरी चावला तर विषारी सापासारखा तर त्याला म्हणजे लस भेटते क- म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये. फक्त दोन ते तीन तासात लगेच जाणं गरजेचं आहे, भ्यायचं नाही कोणताही साप चावला तर. आणि या सर्वांचं अभिनंदन की त्यांनी हा छोटासा नाग साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. तर काय सोडता ना?